नमस्कार. साहित्यकेसरी स्पर्धा 2024-25 यासाठी कविता आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे बाप. दुःख दारिद्र्य गरिबीचा कसा बाळी होता शाप. दुःख दारिद्र्य गरिबीचा कसा बाळी होता शाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. फाटक्या कपड्यात राई तरी राजा परी मोठा. फाटक्या कपड्यात राई तरी राजा परी मोठा. धर्म सत्याची कास नाही वागला रे खोटा. धर्म सत्याची कास नाही वागला रे खोटा. भोळेपणाचा तयाच्या घेई सारे फायदा रे माप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. गरिबीवर करण्या मात कष्ट करी दिन रात. गरिबीवर करण्या मात कष्ट करी दिन रात. साल महिने घालूनी राबला उन्हा पावसात. राबे उपावशी पोटी, राबे उपावशी पोटी, घाम पुसे लागे धाप, घाम पुसे लागे धाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. पै पै जमुनी दिली जीवनाची शिदोरी. पै पै जमुनी दिली जीवनाची शिदोरी. दुःख सोसले र त्यांनी सुख नांदे आमच्या दारी. दुःख सोसले रे त्यांनी सुख नांदे आमच्या दारी. दुःख आठवता सारे, दुःख आठवता सारे, ना लागे तया झोप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. जीवनाच्या वाटेवरी मला चालणे शिकविले. जीवनाच्या वाटेवरी मला चालणे शिकविले. खरे खोटे माणस पदोपदी दाखविले. खरे खोटे माणस पदोपदी दाखविले. नाही किंमत माणसाला नाही किंमत माणसाला, मनी सारे कळपी स्वार स्वार्थी कळप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. दुःख भरलेल्या जगी मी बापाला शोधतो. दुःख भरलेल्या जगी मी बापाला शोधतो. फाटक नशीब माझ बापा विनाच सांधतो. फाटक नशीब माझ बापा विनाच सांधतो. निराधार झाला राजू, निराधार झाला राजू, पाहून विषारी साप, पाहून सारे विषारी साप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. दुःख दारिद्र्य गरिबीचा कसा भाळी होता शाप, कसा भाळी होता शाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. जीवनाच्या संघर्षात नाही थकला माझा बाप. धन्यवाद.